दिंडोरी तालुक्यातील लखमापूर येथे सोमनाथ ठाकरे यांच्या गायीला काल सकाळी सर्पदंश झाला होता. ठाकरे यांच्या लक्षात येता त्यांनी लखमापूर येथील पशुधन पर्यवेक्षक यांना फोन केला असता ते ढकंबे येथे एका गायीच्या उपचारासाठी असल्याचे सांगितले. सरकारी डॉक्टरांना वेळ लागणार असल्याने त्यांनी खाजगी डॉक्टरचा सहारा घेतला, परंतु सर्पदंश झाल्यानंतर जी लस सरकारी दवाखान्यात उपलब्ध असते ती उपलब्ध नसल्याचे समजते. त्यानंतर ठाकरे यांनी खाजगी मेडिकलमध्ये या संदर्भात चौकशी केली असता ती लस पस्तीस हजार रुपयांना असल्याचे सांगितले. ठाकरे यांची परिस्थिती हलाखीची असल्याने त्यांना ती लस घेणे शक्य झाले नाही. दुर्दैवाने गायीचा मृत्यू झाला. त्यानंतर देखील पंचनामा करण्यासाठी पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर कोणी आले नसल्याचे ठाकरे यांनी म्हटलं आहे. या संदर्भात लखमापूर ग्रामपंचायत सदस्य भरत मेसट यांनी तेथील पशुवैद्यकीय अधिकारी यांना संपर्क केला असता सदरील गायीचा पंचनामा का केला नाही असं विचारलं असता पंचनामा करण्याचा अधिकार आम्हाला नाही असे डॉक्टरांकडून सांगण्यात आले.
लखमापूर गावचा रहिवासी, तालुका दिंडोरी, सोमनाथ बाळासाहेब ठाकरे. काल अ, आपल्या इथं गाईला सर्पदंश झाला होता, तर अ, त्यासाठी बरेचसे प्रयत्न केले, सरकारी डॉक्टर आले नाही आणि त्यांच्याकडं व्हॅक्सिन उपलब्ध नसल्यामुळं माझ्या गाईचा दुर्दैवी असा मृत्यू झाला आहे. मी प्रायव्हेट डॉक्टरांकडनं बरीचशी ट्रीटमेंट घेतली, पण प्रायव्हेट डॉक्टरांकडे व्हॅक्सिन अवेलेबल नव्हतं. त्यामुळं गाय आणि गाईचं पोटात असलेलं साडेतीन महिन्याचं बछडा या दोघांचा पण मृत्यू झाला आहे. आज मला साधारण खूप दुःख झालं आहे त्या गाईचं आणि ऐंशी ते नव्वद हजाराची माझी गाय आणि तिचं वासरू दोघं पण मृत झालेले आहे. आणि त्यानंतर त्या डॉक्टरांनी पंचनामा करण्यासाठी सुद्धा इथपर्यंत आलेले नाही आणि व्हॅक्सिन पण उपलब्ध करून न दिलं, परंतु ते इथपर्यंत आलेसुद्धा नाही, याचं मला खूप दुःख वाटतं.
आमच्या लखमापूर गावामध्ये काल सोमनाथ ठाकरे यांच्या गाईला सर्पदंश झाला, तर त्यांनी कल्पेश पवार डॉक्टर यांना फोन केला असता डॉक्टरांनी सांगितलं की आमच्याकडे सर्पदंश झाल्यानंतर जी लस राहते ती लस आमच्याकडे उपलब्ध नाहीये, याच्या आधी पण नव्हती, त्यामुळे डॉक्टर काही येऊ शकले नाहीये. डाय डॉ गाईचा दुर्दैवी काल मृत्यू झाला आहे. हां, तर ग प्रशासनाने गव्हर्नमेंटने प्रत्येक गावामध्ये प्रत्येक दवाखान्यामध्ये ही लस उपलब्ध करून द्यावी सरकारी दवाखान्यामध्ये जनावरांची, जेणेकरून कोणत्याच गाईला कोणत्याच शेतकऱ्याला असा काही त्रास होणार नाही. त्या शेतकऱ्यांना काल लसचा तपास करणे असता तर लसची किंमत पस्तीस हजार असल्यामुळं तो काही शेतकरी लस घेऊ शकला नाही. त्याच्यामुळे शासनाने याच्याकडे लक्ष द्यावे आणि प्रत्येक दवाखान्यामध्ये ही लस उपलब्ध करावी.
खाजगी ठिकाणी लस महाग असल्याने ठाकरे यांनी लस घेतली नाही आणि उपचाराअभावी गायीचा मृत्यू झाला असल्याचं डॉक्टरांनी म्हटलंय. परंतु लखमापूर येथील पशुवैद्यकीय केंद्रातील डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे गायीचा मृत्यू झाल्याचा आरोप ठाकरे यांनी केला आहे. एन सी एन न्यूजसाठी तुषार झेंडपे, दिंडोरी.